नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत थंडीच्या दिवसात मस्त असे मसालेदार शेंगोळे. तर यासाठी मी इथे घेतलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. हे मी इथे आता सर्व वाटून घेणार आहे. इथे मी कोथिंबीर, लसूण, आलं आणि चार ते पाच कवळ्या मिरच्या. त्यानंतर घेतलेला आहे धणेपूड. मी इथे घेतलेली आहे ही धणेपूड. नंतर घेतलेला आहे जिरेपूड आणि काळी मिरी पावडर. मिरीची मी इथं काळी मिरी पावडर मी इथे वापरलेली आहे. ती देखील आपल्याला या कोथिंबीर मिरची सोबत वाटून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपण हे सर्व आता आपण वाटून घ्यायचं आहे. आणि शेंगोळे करण्यासाठी हुलगे लागतात आपल्याला, छोटे हुलगे असतात, त्याचं पीठ करून आणायचं आणि त्या पिठामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे वाटून घेऊन. चला आपण आधी हे आधी वाटून घेऊया आणि पिठामध्ये मिक्स करून घेऊया. पुढची कृती तुम्हाला मी सांगतेच. हे आहे पीठ आणि हे आहेत हुलगे. हे हुलगे एक ते दीड किलो प्रमाणे मस्त भाजून घ्यायचे कडे आणि दळून आणायचे. गिरणीतून दळून आणा. गिरणीतून दळून आणल्यानंतर हे असं बारीक पीठ दळलं जाईल आणि हे असे असतात हे हुलगे. चला तर मग आता या पिठामध्ये आपण वाटून घेतलेलं मिश्रण मिक्स करून घेऊया ते. आता आपण पीठ मळून घेऊया. या पिठामध्ये आता हे वाटून घेतलेलं कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची आणि मिरेपूड आहे, धणेपूड आणि जिरेपूड हे सर्व एकत्र आपण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद, एक चमचा छोटी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ आपल्याला या चवीप्रमाणे टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून हे सर्व मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे.
जसं आपण थालीपीठचं पीठ मळतो की नाही किंवा धपाट्यांचं पीठ मळतो त्याचप्रमाणे थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि याचे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडं थोडंच पाणी ॲड करत राहा. जास्त पाणी टाकलं की पीठ पातळ होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थंडीमध्ये हा पदार्थ खाल्ल्याने सर्दी खोकला कमी होण्याचे चान्सेस जास्त असतात. लहान मुलांना याची पेस्ट देखील तुम्ही करून पाजू शकता. आपण जशी बाजरीची पेस्ट करतो तशीच या पिठाची थोडंसं मीठ, लसूण आणि जिरेची फोडणी द्यायची. ते पीठ थोडंसं तुपावरती भाजून घ्यायचं आणि त्यात गरम पाणी ॲड करून मस्त एक वाटी, एक ते दीड वाटी आपण याचं सूप करू शकतो. त्यासाठी हे पीठ आपल्याला एक ते दीड चमचाच वापरायचा आहे. एक ते दीड वाटी जर आपल्याला सूप हवा असेल तर. याने देखील सर्दी कमी होते आणि औषध देखील म्हणून हे खूप उपयुक्त आपल्या शरीरासाठी ठरू शकतं. चला मी आता पटकन हे पीठ मळूनच तुम्हाला दाखवते. आता हा आपल्या पिठाचा गोळा तयार आहे मळून. हे बघा, आता आपण याचे शेंगोळे तयार करून घेऊयात. थोड्या थोड्या प्रमाणात पीठ घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारात आपण हे शेंगोळे तयार करू शकतो. तुम्हाला जसा आकार हवा तसा तुम्ही या शेंगोळ्यांचा आकार ठेवू शकता. कोणी असे देखील करतं, कोणी या आकारात देखील, एक मिनिट, या आकारात देखील असे हे शेंगोळे तयार केले जातात. आपण दोन्ही आकाराचे करण्याचा प्रयत्न करूया, ट्राय करूया. लहान मोठे.
चला तर मग आता काय करते मी, पटापटा हे सगळे शेंगोळे तयार करून घेते आणि नंतर तुम्हाला या फोडणीची कृती सांगते. सर्व शेंगोळे आता आपण या आकारात करून घेऊया. हे पहा, सर्व शेंगोळे करून तयार आहेत. मी या दोन आकारांमध्ये तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याची शिजवण्याची तयारी करूया आणि फोडणीची तयारी देखील करूया. इथं मी थोडंसं पीठ देखील ठेवलेलं आहे. हे पहा, मी इथे छोटा पिठाचा हा गोळा देखील ठेवलेला आहे. हा आता पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे पिठाची, कारण की हे पीठ आपल्याला फोडणीसाठी आणि ते शिजवण्यासाठी लागणार आहे. या पिठामुळे काय होतं, आपण जी त्या शेंगोळ्यांची ग्रेव्ही तयार करणार आहोत किंवा जे सूप तयार होणार आहे त्याला पूर्णपणे असा दाटसरपणा या पिठामुळे येणार आहे. त्यासाठी थोडंसं पीठ साईडला ठेवायचं आणि याची अशी ही पेस्ट करून घ्यायची. आता एका पातेल्यात तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे, मोहरी आणि ठेचलेले तीन ते चार लसणाच्या पाकळ्या यांची फोडणी करून घ्यायची. इथे सर्वात आधी मी मोहरी ॲड केलेली आहे. मोहरीनंतर ठेचलेला लसूण आणि थोडेसे जिरे, थोडीशी हळद यांची फोडणी करायची आणि या फोडणीवरती आपण तयार करून ठेवलेलं पिठाची पेस्ट, ती मगाशी पिठाचा गोळा करून ठेवला होता, त्याचं पाणी करून घेतलं होतं आपण, ती पेस्ट यामध्ये ओतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला हवं तितकं पाणी यामध्ये ॲड करून पाणीला एक उकळी आणू द्यायची आहे. इथे जरा जास्त पाण्याचा वापर करायचा, कारण की शेंगोळे जसे शिजत जातील तसे त्या पाण्याला दाटसरपणा येतो आणि ते शेंगोळे शिजण्यासाठी पाण्याची जास्त गरज देखील असते. त्यामुळे इथे पाण्याचा तुम्ही जास्त वापर करू शकता. ते सूप म्हणून पिण्यास देखील खूप सुंदर असं ते सूप लागतं. आणि त्या शेंगोळ्यांची आपण नंतर भाजी देखील करणार आहोत. ती भाजी पण तुम्हाला मी नंतर करून दाखवणार आहे. म्हणजे एकीकडे सूप आणि एकीकडे भाजी असे दोन पदार्थ या रेसिपीमध्ये, एकाच रेसिपीमध्ये असे दोन हे पदार्थ आपले तयार होणार आहेत. इथे थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येईल. हे बघा, पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की आपण तयार करून घेतलेले हे दोन आकारांमधले शेंगोळे यामध्ये ॲड करून घ्यायचे. पूर्ण शेंगोळ्यामध्ये टाकून छान दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर, गॅसची फ्लेम जास्त फास्ट ठेवायची नाहीये, मंद आचेवर हे शेंगोळे आपल्याला आधी शिजवून घ्यायचे आहेत. हे पूर्ण शेंगोळे यामध्ये आपण ॲड करून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनिटांनी शिजून झाल्यावर याची भाजी देखील करूया. हे पहा, आपलं सूप आणि शेंगोळे शिजत आलेले आहेत. मस्त पाण्याला दाटसरपणा देखील आलेला आहे. हे पहा किती सुंदर दिसतंय ते. आणि या शेंगोळ्यांची आता आपण भाजी देखील करूयात. म्हणजे काय होतं, कोणाला नुसतं हे सूप किंवा शेंगोळे खायचे नसतील किंवा खायचे नसतील तर चपाती किंवा भाकरीसोबत याची साईडला तुम्ही नुसती भाजी देखील करू खाऊ शकता. तर मी इथे एका कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. परत तीच फोडणी करायची आहे जिरे, मोहरी आणि लसणाची, आणि त्यामध्ये हे शेंगोळे गाळून टाकायचे आहेत. आणि त्यावरती आपलं लाल तिखट असतं घरगुती वापरण्यातला येणारा मसाला, तो इथे एक चमचा टाकायचा आहे आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली झटपट अशी ही होणारी शेंगोळ्यांची भाजी देखील तयार आहे.
तर इथे मी मोहरी, जिरं, लसूण मस्त असं फोडणी करून घेतलेलं आहे. थोडंसं हिंग आणि मग त्यामध्ये हे शिजलेले शेंगोळे. मस्त अशी ही भाजी देखील आता तयार होईल. हे बघा, मी इथं घेतलेला आहे आपला घरगुती वापरात येणारा मसाला. खूप अशी चविष्ट लागते ही भाजी देखील. ही सुकी भाजी आपण चपाती किंवा भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकतो आणि साईडला गरम गरम शेंगोळ्यांचं सूप देखील पिऊ शकतो. आणि नंतर सर्वात शेवटाला कोथिंबीर टाकून सर्व करा. यामध्ये मी थोडं यामध्ये मी थोडंसं ते सूप देखील ॲड केलेलं आहे, कारण आपली भाजी मिळून येईल म्हणून. आता इथे कोथिंबीर टाकून आपण ही भाजी सर्व करूया. आणि हो, खाण्यासाठी तयार झालेली आहे बरं का ही भाजी. आहे की नाही मस्त आणि पौष्टिक अशा या दोन रेसिपी. अशा छान छान रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयाच अशा छान अशा पौष्टिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि लाईक तर नक्कीच करा. परत भेटूयाच. Bye bye.